Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
बँकेत रक्तदान शिबिराचे आयोजन. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 25 जून 2025 रोजी भारतीय स्टेट बँक नेर परसोपंत शाखा येथे सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून आणि येणाऱ्या 1 जुलैच्या बँक दिनाच्या उपक्रमाचे औचित्य साधून बँक शाखा परिसरात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर उपक्रमास आपल्या तालुक्यातून सर्वाधिक वेळेस रक्तदान करणारे श्री मयूर काळे आणि श्री अनिल राठोड यांच्या उपस्थितीत भारतीय स्टेट बँक नेर शाखा प्रबंधक श्री धनराज देशमुख, मानव संसाधन विभाग प्रमुख श्री कुणाल दीप तसेच शाखेचे श्री रितेश मस्के, कोमल खोब्रागडे, निधी ढवळे, अश्विनी हातभार, अभिलाष काळे, प्रियंका अष्टीकर, संतोष जाधव, गजानन दहेलकर, विशाल झळके, ग्राहक सेवा केंद्र प्रतिनिधी श्री महेश राऊत, श्री वैभव भेंडे तसेच शाखेचे मान्यवर ग्राहक श्री निलेश राठोड, श्री शंकर भागडकर, श्री अंकुश तंबाखू, प्रशांत येवतीकर, प्रभाकर गुल्हाने, मनीष काळे, मोहम्मद जाहीर, मोहित मोहम्मद ताहिर, श्री जगदीश जयस्वाल, संतोष जाधव, श्री निलेश राठोड, भाजपा तालुका प्रमुख तसेच श्री निलेश वहाणे यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.
भारतीय स्टेट बँक नेर परसोपंत शाखेतर्फे आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सद्यस्थितीला आज घडीला काय आहे की महाराष्ट्रामध्ये थोडंसं जरा रक्ताचा जे पुरवठा जो आहे, मागणी स्वरूप आपला कमी आहे सद्यस्थितीला आणि लोकांना एक सामाजिक दायित्व म्हणून आपण लोकांना प्रोत्साहित करायचा प्रयत्न करतो आहे. जेणेकरून कसं आहे की जे आपण जे समाजाचं जे देणं लागतो त्या अनुषंगाने आपण काही थोडंसं एक बँकेतर्फे आम्ही प्रयत्न केलेला आहे. आमचा 1 जुलै रोजी स्टेट बँक दिवस आहे. त्या अनुषंगाने आमच्या भारतीय स्टेट बँक यवतमाळ क्षेत्रीय कार्यालय यांच्यातर्फे सर्व जिल्ह्यातील शाखांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी देखील आपल्या स्टेट बँकेतर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन करावं आणि समाजाचं जे आपण देणं लागतो त्या याच्यामधून आपण थोडीशी उतराई होण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.